आमदार अर्जुनराव खोतकर कार्यकर्त्याला घेऊन थेट शिरले एलजीबी कंपनीत. भूमिपुत्रांना एलजीबी कंपनी काम देत नसल्यानं आमदार अर्जुन खोतकर कामगार अधिकारी जाधव यांना घेतले धारेवर. आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते एलजीबी कंपनीसमोर कामगार सेनेची शाखा स्थापन. आज दिनांक 23 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार आमदार अर्जुन खोतकर कार्यकर्त्यांना घेऊन थेट एलजीबी कंपनीत शिरले. एलजीबी कंपनीत चंदनझिरा, दावलवाडी, जालना शहर, शेलगाव, नागेवाडी परिसरातील कामगारांना काम देत नसल्यानं कामगारांना आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे तक्रार केली होती. त्या तक्रार दाखल करताना आमदार अर्जुन खोतकर यांना घेऊन HD कंपनीत शिरले आहेत. कामगार अधिकारी जाधव यांना धारेवर धरत स्थानिक भूमिपुत्रांना काम द्या अशी मागणी आमदार अर्जुनराव खोतकर यांनी कामगार अधिकाऱ्यांकडे केली आहे. स्थानिक लोकांना कामावर घेतलं पाहिजे अशी मागणी आमदार अर्जुनराव खोतकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते एलजीबी कंपनीसमोर कामगार सेनेची शाखा स्थापन करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, आनंद धोत्रे, गणपतराव धोत्रे, शाखा प्रमुख रामभैया जाराड, प्रदीप घोरपडे, अरबाज शेख, विजय धोत्रे, गणेश शिंदे आदींची उपस्थिती होती.
काय चर्चा झाली आतमध्ये?
नाही, इथं स्थानिक लोकांच्या तक्रारी होत्या की चंदनझिरा नागवाडीच्या लोकांना घेतल्या जात नाही. तर मी मॅनेजमेंटशी बोलायला आलो की बा स्थानिक लोकांना प्राधान्य द्या, कायदा तसं आहे, कायदा पाळा अशी सूचना त्यांना केली.
भाऊ, स्थानिक लोकांना, नागरिकांना नाही घेतलं तर आपण का पुढचा इशारा करणार कंपनीला?
मग ते पुढचा पुढचा विषय पुढं बघू, पण स्थानिक लोकांना घेतलं पाहिजे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही स्थानिक लोकांना घ्यायला कटिबद्ध आहोत.
Thank you.